आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात एक हजार तीनशे बारा कोटी रुपये गुंतवणुकीचे त्रेपन्न उद्योग सुरू होणार. सिंचन क्षमता वाढवण्यासह राज्याला दुष्काळमुक्त करण्याचा सरकारचा प्रयत्न, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. अवकाळी पावसाच्या नुकसानीची माहिती पीक विमा कंपनीला बहात्तर तासाच्या आत द्या, कृषी विभागाचं आवाहन. आणि सोलापूरसह नऊ जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांचा इशारा. आता घडामोडी विस्तारानं. चालू आर्थिक वर्षात सोलापूर जिल्ह्यात एक हजार तीनशे बारा कोटी रुपये गुंतवणुकीचे त्रेपन्न उद्योग सुरू होत आहेत. या माध्यमातून तीन हजार तीनशे बावीस जणांना रोजगार मिळणार आहे. जिल्हा उद्योग केंद्राने उद्योजकांसाठी मैत्री पोर्टलवर उद्योजकांची नोंदणी मोहीम हाती घेतली आहे. या उद्योजकांना एक खिडकी योजनेतून सर्व सुविधा देण्यात येत आहेत. त्यामुळे मोठा प्रतिसाद मिळत आहे, असं जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष कोलते यांनी सांगितलं. कृषी प्रक्रिया, इथेनॉल, खतं, rubber, plastic, textile, paper product, biocoal यासारख्या उद्योगांचा यामध्ये समावेश आहे. लवकरच यासंबंधीचे सामंजस्य करार पूर्ण होतील, असंही कोलते म्हणाले. सिंचन सहयोग संस्था आणि सांगोला शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं सांगोल्यात आयोजित एकविसाव्या सिंचन परिषदेचं उद्घाटन काल जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झालं. राज्याची सिंचन क्षमता पूर्वी तीन पूर्णांक शहाऐंशी लाख हेक्टर होती, आता ती पंचावन्न लाख हेक्टरपर्यंत पोहोचली आहे. यात आणखी वाढ करण्यासाठी आधुनिक सिंचन पद्धतीचा अवलंब करण्यात येत आहे. कोणत्याही परिस्थितीत येत्या काळात महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं यावेळी मंत्री विखे पाटील म्हणाले. सिंचन सहयोग संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिमा मोरे, बाबुराव गायकवाड, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजी पाटील यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. आदर्श गाव योजनेचे अध्यक्ष पोपटराव पवार यांच्या उपस्थितीत या परिषदेचा आज सायंकाळी समारोप होणार आहे. दोन दिवसीय या परिषदेत सिंचनाच्या विविध प्रश्नांवर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. अवकाळी पाऊस, काढणीपश्चात गार काढणीपश्चात गारपीट, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या पिकांची माहिती घटना घडल्यापासून बहात्तर तासाच्या आत शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला द्यावी, अशी सूचना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केली आहे. मोबाईल ॲप किंवा कृषी रक्षक पोर्टल तसंच चौदा चारशे सत्तेचाळीस या टोल फ्री क्रमांकावर त्यासाठी संपर्क करावा, असं आवाहनही भोसले यांनी केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढलेली असताना आता महाराष्ट्रात सोलापूरसह मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली आणि लातूर या नऊ जिल्ह्यात उष्णतेच्या लाटाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. येत्या आठ एप्रिल दरम्यान दोन ते चार अंश सेल्सिअसने तापमान वाढण्याचाही अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. जिल्ह्यात वेगवेगळ्या भागात उष्ण आणि दमट हवामान राहील, त्यामुळे उष्णता वाढू शकते, असंही हवामान विभागानं म्हटलंय.
राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धम्मपाल मेश्राम काल सोलापूरच्या दौऱ्यावर होते. काल शासकीय विश्रामगृहावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जिल्ह्यात अनुसूचित जाती आणि जमातींची लोकसंख्या पंधरा टक्के असून अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याचं प्रमाण अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत इथे अधिक आहे. दोन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यात अॅट्रॉसिटीचे दोनशे एकोणीस गुन्हे नोंदले, पण दोन हजार चोवीसमध्ये हा आकडा दोनशे अठ्ठावन्नवर पोहोचला आहे. ही आकडेवारी चिंताजनक आहे, असं डॉक्टर मेश्राम म्हणाले. अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्रित काम करण्याची गरज असल्याचंही मेश्राम यांनी म्हटलं आहे. जिल्हा परिषदेने क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या दौऱ्यासाठी आता मोबाईल ॲप बनवलं आहे. त्यात या अधिकाऱ्यांना गावभेट दौऱ्याची माहिती नोंदवावी लागणार आहे. या ॲपच्या वापराबाबत अधिकाऱ्यांना प्रशिक्षणही देण्यात आलंय. अधिकाऱ्यांनी गावात गावाला दिलेल्या भेटीची माहिती त्यामध्ये नोंदवावी लागणार आहे. ती संरक्षित राहावी, ही माहिती संरक्षित राहावी, नेमकं काय तिथे आढळलं याचा अहवाल मुख्यालयात त्यांना तात्काळ उपलब्ध करून देता यावा आणि त्यावर पुढे कार्यवाही करणं सोपं व्हावं यासाठी हे ॲप तयार केल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सांगितलं. चिंचणी तालुका पंढरपूर गावाला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी काल भेट देऊन इथल्या पर्यटनविषयक कामांची पाहणी केली. चिंचणीसारख्या पुनर्वसित गावांनी पर्यटनाच्या माध्यमातून चांगली प्रगती केली आहे. विशेषतः महिलांच्या पुढाकारानं पर्यटनाला मोठी चालना मिळाली आहे, असं यावेळी मंत्री भोसले यांनी म्हणाले. यावेळी भोसले म्हणाले, पुनर्वसित गावांचे अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाहीही यावेळी मंत्री भोसले यांनी दिली. आमदार सुभाष देशमुख, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे, मोहन अनपट यावेळी उपस्थित होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी.
आकाशवाणी. आकाशवाणी. आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म है.
सांगोला, कुर्डुवाडी आणि मंगळवेढा या नऊही आगारातून या गाड्या सोडण्यात येणार आहेत. येत्या आठ एप्रिलला पंढरपुरात चैत्र एकादशी सोहळा होत आहे. याच दरम्यान शिंगणापूर येथील यात्राही होत आहे. सीना माढा उपसा सिंचन योजनेची तिसरी सुप्रमा मंजूर करण्याबाबत प्रयत्न करू, असं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं. बावी, तुळशी, कुर्डू, अंबाड, पिंपळखुटे, परितेवाडी, अंजनगाव या माढा तालुक्यातील गावांना या योजनेतून पाणी मिळत नाही. या पार्श्वभूमीवर पाणी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं पालकमंत्री गोरे यांना भेटून ही मागणी केली. मागच्या वर्षी या गावांचा योजनेत समावेश करून प्रस्ताव राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडे पाठवला आहे, पण पुढील कार्यवाही झाली नाही. याकडे शिष्टमंडळानं त्यांचं लक्ष वेधलं. दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, योगेश पाटील, परशुराम मोरे, रोहित मोरे यावेळी उपस्थित होते.
अहमदाबाद येथील अंकुर इंडस्ट्रीज आणि सोलापुरातील लिटल फ्लॉवर शाळेतील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या दहावी वर्गातील माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं सोलापुरात काल चार हुतात्मा पुतळा चौकात पक्ष्यांसाठी जलपात्र वाटण्याचा अनोखा उपक्रम घेण्यात आला. खासदार प्रणिती शिंदे, आमदार सुभाष देशमुख, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते नागरिकांना सुमारे एक हजार जलपात्र यावेळी वाटण्यात आली. या उपक्रमाचं खासदार शिंदे, आमदार देशमुख यांनी कौतुक केलं. यावेळी राज्य बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, गिरीश दर्बी, मोहन डांगरे, जितेंद्र होरा, द्वारका उपलप, राजेश पाटील, पत्रकार शिवाजी सुरवसे उपस्थित होते. कविवर्य राणा पवार प्रतिष्ठान आणि शिवप्रज्ञा प्रकाशन यांच्या वतीनं ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या गरुड भरारी या काव्यसंग्रहाचं प्रकाशन बुधवारी नऊ एप्रिलला लोकमान्य टिळक सभागृहात सायंकाळी सहा वाजता ज्येष्ठ लेखक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते होणार आहे. कृषीभूषण सुदाम भोरे, डॉक्टर सुहास पुजारी यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील, अशी माहिती डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाला दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात आठशे सदुसष्ट पूर्णांक एकोणतीस कोटीचं उत्पन्न मिळालं आहे. सोलापूर विभागात रेल्वेचा सुमारे सातशे अठ्ठावीस पूर्णांक त्रेपन्न किलोमीटरपर्यंतचा विस्तार आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीत सोलापूर विभागानं एक हजार चौऱ्याऐंशी कोटीहून अधिक प्रवाशांची वाहतूक केली आहे. या प्रवाशी वाहतुकीच्या उपक्रमाशिवाय पार्किंग, केटरिंग आणि इतर उपक्रमातून एकूण उत्पन्नात भर पडली आहे, असं रेल्वेकडून सांगण्यात आलं. आता काही संक्षिप्त घडामोडी. अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीनं आज सायंकाळी सहा वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात अस्तित्व लघुपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शाह, दत्ता गायकवाड, डॉक्टर राजीव दबडे, डॉक्टर माधवी दबडे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मनोरमा परिवारातर्फे आज दुपारी तीन वाजता शिवछत्रपती रंगभवन येथे गीत रामायणाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मनोरमा बँकेचे अध्यक्ष श्रीकांत मोरे यांनी दिली. खर्डी तालुका पंढरपूर येथील सीताराम महाराज मंदिर परिसरात नारळ विक्री करणं तसंच नारळ फोडण्यावर बंदीचा निर्णय घालण्यात आलाय. ग्रामस्थ आणि मंदिर ट्रस्टनं सामूहिकरित्या हा निर्णय घेतलाय. या नियमाचं उल्लंघन झाल्यास पाचशे रुपये दंड करण्याचंही सर्वानुमतेने ठरवण्यात आलं आहे. आता तापमान. काल शनिवारी सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल एकोणचाळीस पूर्णांक सहा दशांश, किमान पंचवीस पूर्णांक एक दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात एक हजार तीनशे बारा कोटी रुपये गुंतवणुकीचे त्रेपन्न उद्योग सुरू होणार. सिंचन क्षमता वाढवण्यासह राज्याला दुष्काळमुक्त करण्याचा सरकारचा प्रयत्न, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. अवकाळी पावसाच्या नुकसानीची माहिती पीक विमा कंपनीला बहात्तर तासाच्या आत द्या, कृषी विभागाचं आवाहन. आणि सोलापूरसह नऊ जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांचा इशारा. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.